अध्याय बारावा कुलशेखर वृत्तांत श्रीपादराजम शरणम प्रपद्ये श्री सुबय्या श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत त्यांच्या सांगण्यानं ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे ते सांगत असत की श्रीपाद श्री वल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहेत साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात चार लाख बत्तीस हजार वर्ष आहेत परंतु सांध्र सिंधु वेदा कलियुगात पाच हजार वर्षांचा काळ लुटल्यावर सांगितलेली माहिती सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती श्वासाचा आयुष्याशी संबंध कलियुगामध्ये कलीची अंतर्दशा पाच हजार वर्षात संपते त्यानंतर थोडा काळ संधी काळ असतो त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते कलयुगात एकूण चार लाख बस हजार वर्षांचा काळ असला तरी अंतरदशा विदशा इत्यादी असतात हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे प्रत्येकाला आयुष्यमान आहे परंतु प्रत्येक व्यक्ती एकशे वीस वर्ष जगेलच असं नाही एकशे वीस वर्षात वी किती श्वास प्रश्वास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वास प्रश्वास दिले आहेत मन चंचल असणार रागेट स्वभावाच घाई घाईनं धावणार सदैव दुःखात अथवा उदास असणार वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव तीनशे वर्ष जगतो अत्यंत चंचल स्वभावाचं माकड अल्पकाळ जिवंत राहत श्वास प्रश्वास घेताना आपली सर्व इंद्रिय चांगल्या अवस्थेत असायला हवी योगीजन वायूचं कुंभ करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असं करतात त्यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घ जीवित राहतात मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाने बदलतात श्रीपा चरित्रामृताच्या पारायणाचं फल दहा वर्षापूर्वी असलेलं शरीर आता सारखं नसत जुन्या जीवाणूंच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात नवीन शरीर भाग जन्मतो त्याचप्रमाणे प्राणशक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते त्याचप्रमाणे मानसिक शक्ती सुद्धा अनेक बदलातून जात असते जुने भाव बदलू भाव बदलून नष्ट होऊन नवीन नवीन निर्माण होतात गोष्टी मध्ये गोष्टीमध्ये दैवशक्ती दैवी कृपा प्राप्त करण्याचं सामर्थ्य असत त्याद्वारे मन प्राण आणि शरीर सुद्धा होऊ लागत श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत या ग्रंथातील प्रत्येक सिद्ध शक्ती योगशक्ती अंतर्निहित असते असे ग्रंथ मानसिक वाचिक रीतीनं समन्वय होऊन पठण केल्यानं श्रीपाद प्रभूंचं दिव्य मानस चैतन्य आकर्षित होत ग्रंथाचं पारायण करणाऱ्या भक्तांचं शारीरिक मानसिक प्राण रुग्ण बाधा कष्ट या संबंधित समस्त स्पंदनं श्रीपाद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात इथं ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रह पुरित स्पंदनांच्या रूपानं साधकाकडे परत येतात अशा परिस्थितीमध्ये साधकाला इह परसुखाची प्राप्ती होते सत्पुरुषांना अन्नदान केल्याची फळं ग्रंथाचं पारायण केल्यावर कमीत कमी, कमी अकरा सत्पुरुषांना जीव घालावं अथवा त्याच्या खर्चा एवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी सत्पुरुषांना भोजन दिल्यानं साधकाला आयुष्य लाभतं त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारं अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवत एवढंच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती पुष्टी तुष्टी ऐश्वर्य इत्यादीच्या संबंधातील भोग योगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्भव होतो कालांतरानं अव्यक्त, होत। काला अव्यक्त अवस्थेतील बीज व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षामध्ये विराजित होतात वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कड स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्यानं दुर्वास महर्षी आणि त्यांच्या दहा हजार शिष्यांना पोटभर जेवण दिलं श्री गुरुना श्रद्धा समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील बीज रूपात असणारे कालांतराने व्यक्त स्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोग भाग्य प्रसाद रूपानं प्राप्त होतात चांदीपदी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोकं ठेवून ते थोडा वेळ निद्रस्त झाले सुदामाला भूक लागली होती दोघांसाठी थोडे पोहे दिले होते ते तो सांगता एकटाच खाऊ लागला सोंग घेतलेले झोपेतून उठल्याप्रमाणे आवळून श्रीकृष्ण म्हणाले सुदामा भूक लागलीये घरून गुरु येताना गुरुमाऊलीनं मुलाला भूक लागली म्हणून काही खायला दिलाय का सुदामानं नाही म्हटलं श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले तू काहीतरी खात असल्यासारखं वाटलं मला सुदामा म्हणाला मी विष्णू सहस्रनाम म्हणतोय म्हणाले असं काय मला एक स्वप्न पडलं की आपण ते तू मला न देता एकटाच खातोय एवढ्याच सुदामा म्हणाला श्रीकृष्ण थकलायस ना त्यातून दुपारची वेळ यावेळी पडलेल्या स्वप्नांचं काही फळ नसतं असं शास्त्र सांगत श्रीकृष्ण स्मित हास्य करून गप्प राहिले कालांतरानं सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला त्याला आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी थी वेळा विष्णू सहसा नामाचं पठन केलं परंतु त्याचा काही विशेष फायदा नाही झाला शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला त्यानं सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राजवैभवाचा प्रसाद दिला श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोकं ठेऊन थोडा वेळ विश्रांती घेतली होती त्याची परत फेड म्हणून सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले कर्मसूत्र किती मूढतेनं कार्य करत हे प्रभूंनी याद्वारे सूचित केलं मल्ल युद्धात प्रवीण असणाऱ्यांचा गर्भहरण श्रीपाद प्रभू चार वर्षाचे असताना पिठिकापुरम मल्ल्या देशातील एक मल्ल आला त्याचं नाव पुलशेखर असं होतं तो सप्तगिरी बालाजीचा भक्त होता प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जय पताका घेऊन तो आला आपण मार खाऊन अपमानित होणार असं निश्चित वाटत त्या काही जणांचा श्रीपाद प्रभूंवर दृढ विश्वास होता तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धा भावानं ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि त्यांनी शरणागती मागितली श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभय वचन दिलं पीठितापुरम मध्ये एक कुबडा युवक होता तो आठ ठिकाणे वाकडा आणि अशक्त सुद्धा होता तो काही काम करू शकत नव्हता तरी त्याला श्रेष्ठी पगार देऊन ठेवलं होत तो श्रीपातांचा भक्त होता व सतत आपली विकृती दूर करण्यासाठी तो प्रार्थना करत असे त्यावर श्रीपाद त्या युवकास म्हणजे भीमाच म्हणाले होते योग्य वेळ येताच मी तुझं काम करीन श्रीपाद त्या मल्लाला म्हणाले आपला भीम आहे ना कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे भीमा सारख्या कुलशेखराचं मल्लयुद्ध सुरू झालं अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झालं कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचं शरीर बलवान होत होतं तो ज्या ठिकाणी भीमा स्मारत होता त्याच ठिकाणी तितक्या जोरात त्याला मार लागत होता कुलशेखर थकला भीमाचं कुबड जाऊन तो बलवान झाला कुलशेखर श्रीपाद प्रभूना शरण आला श्रीपाद प्रभू म्हणाले कुलशेखरा मानवी शरीरावर एकशे आठ मर्मस्थान असतात या सर्वांचं ज्ञान तुला आहे भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे मीच त्याचा रक्षक आहे हे ज्ञान त्याला आहे तू अहंकारानं फुगला आहेस आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतोय तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही तुझ्या शरीरातील प्राण शक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान तिरुपतीला असणारा मीच आहे कुलशेखर क्षणभर श्रीपादांनी श्री, श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन घेऊन कृतार्थ केलं श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत त्यांची करुणा प्राप्त करणं हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे श्रीपाद श्री जय जयकार असो हॅलो श्रुती शरीरारोग्य हो प्राप्ती